औरंगजेबाची तुम्ही बढाई मारताय, त्यांची आमदारकी रद्द करा, सत्ताधारी नेत्यांची मागणी. समाजवादी पार्टीचे नेते आणि मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार अबू आझमी हे चर्चेत आलेले आहेत. अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वक्तव्य केलं आणि यावेळी त्यांनी औरंगजेबाचे कौतुक केल्यामुळे वादाला तोंड फुटलेलं आहे. यामुळे अगदी अधिवेशनादरम्यान सत्ताधारी आमदारांनी अबू आझमी यांच्या वक्तव्यावरून सभागृहात गोंधळ घातला आणि यामुळे कामकाज तहकूब देखील करण्यात आले. यावर आता पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार निशाणा साधलेला आहे. राज्याचे सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आज अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे. यंदाचे अधिवेशन हे जोरदार गाजते आहे. राज्यामध्ये महायुतीचे पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर हे पहिलेच अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे. विरोधकांनी अनेक मुद्द्यांवरून सत्ताधारी महायुतीला घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर सत्ताधाऱ्यांनी अबू आझमी यांच्या वादग्रस्त विधानावरून टीका केलेली आहे. यावर प्रतिक्रिया देताना त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी गुलाबराव पाटील यांनी केलेली आहे.
त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण की यांच्या वृत्त्याच तशा आहेत. मागं सुद्धा आपण पाहिलं असेल की एम I एमचे दोनच आमदार होते, ते म्हणले आम्ही वंदे मातरम नाही कहेंगे. अरे इथे राहता, इथं खाता, इथं मुलं पैदा करता आणि वंदे मातरम म्हणाल नाही म्हणता. हे शिवाजी महाराजांची पुष्टी करण्या, औरंगजेबाची पुष्टीकरण करतायत. औरंगजेब चांगला राजा होता. अरे औरंगजेबाने काय केलं तुम्हाला माहित नाही? मंदिरं तोडली, महिलांची इज्जत तुटली. आमचा राजा कसा होता? कल्याणच्या सुभेदाराची सून त्याच्या नजरेच्या समोर ठेवली, तेव्हा तो म्हणला की अशीच आमची माता असती तर आम्ही किती सुंदर असते. त्या राजाच्या बाबतीमध्ये सोडून तुम्ही औरंगजेबाची पुष्टी करता की ज्यांनी किती महिलांना पाठवलं, किती मंदिरं तोडली, काशी मंदिरापासून तर तुळजापुरापर्यंत तो घुसला, त्याची पुष्टी करत असाल तर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. हिंदूंच्या मतांवर, मुसलमानांच्या मतावर माणूस निवडून येतो आणि तुम्ही पुष्टी करत असताना ज्याने क्रूरतेने या देशाला लुटलं त्या औरंगजेबाची तुम्ही या ठिकाणी बढाई मारतायत. यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, यांची आमदारकी रद्द केली पाहिजे.
पण साहेब, ते म्हणतात की बी टीम आहे तुमची, सरकारची बी टीम आहे. रोहित पवार आणि संजय राऊत म्हणतात बी टीम आहे.
आणि आमचं म्हणणं आहे की काँग्रेसची बी टीम शिवसेना झालेली आहे, आता राष्ट्रवादीची बी टीम आता उद्धव साहेबांची सेना झाली आहे, कदाचित समाजवादीची पण बी टीम ती असेल. हिंदू हृदय सम्राट हा शब्द ज्या लोकांनी बोलणं सोडून दिलं त्यांनी या गोष्टी करण्याची आता गरज नाही आहे.
गुलाबरावजी, अ, सरकारवरती आणखी एक गंभीर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.